आई.
हा, बोल ना हिंदवी.
आज मला तुला काही सांगायचं होतं.
काय सांगायचं बा?
तुला माहित आहे, आज मला म्हणजे माझ्या पर्समध्ये ना मला खूप गरमी होते, तर मला काहीतरी गॅजेट बनवून दे ना.
तुला तो जॅपनीज फॅन देऊ?
हा, तो पण दे. पण एक काम करू, मी हाच फॅन घेऊन जाऊ?
हा, एवढा मोठा फॅन?
हा.
हा नाही घेऊन जाता येणार. त्याच्यापेक्षा मी ना एक फॅन छान बनवून देते तुला. हां, तू गॅजेट म्हणून पण यूज करू शकशील आणि फॅन मस्त होईल, हवा पण येईल. ठीक आहे?
ठीक आहे.
तर मी साहित्य घेऊन येऊ, आपण बनवू दोघी. ओके. आपण जो आता फॅन बनवणार आहे ते दोन फॅन बनवू शकतो. त्याच्यासाठी आपण एक दोन बॉटल घेतले आणि एक फॅन जो बनवणार आहे तो आपण याचा बनवणार आहे. ते असे पाते असणार आहेत त्या फॅनचे. तर या आईस्क्रीम स्टिक दोन घेतले आणि एक चॉपस्टिक. ओके, आणि एक दोरा लागणार आहे आपला. तर आता आपण बनवायला चालू करू.
ओके.
याला कलर केला ना या आईस्क्रीम स्टिकला तर अजून सुंदर दिसणार आपला फॅन.
ओके.
आपण कलर करूया आधी.
हा.
ओके, चल. आपण जे आता आईस्क्रीम स्टिक घेतल्या होत्या त्यांना मस्त कलर केला आहे आणि त्यांना स्टिकर पण लावले. ओके, आणि त्याच्यामध्ये बरोबर होल पाडून त्याच्यातून चॉपस्टिक फिक्स केले आणि जे होल
आई, आपण किती मस्त कलर केला ना.
हा ना, छान दिसत आहे ना. आणि जे टोपण होतं त्या टोपणात होल होतं, त्याच्यातून ही चॉपस्टिक अशी बाहेर काढायची.
ओके.
हां, आणि जे आपण दोरा फिक्स केला होता ना तो याच्यातून बाहेर काढून जे इथं रिंग होती त्या रिंगला फिक्स करायचं आहे. इथं गाठ मारायची. ठीक आहे. आता आपण हे 3 नंबरचं होल आहे, त्याच्यातून आपण ही चॉपस्टिक बाहेर काढायची. हे होल लास्टचं खालून दिसते. आणि आता इथं आता आपला फॅन रेडी आहे. तर तुला आता दाखवते किती कसा फॅनचा वार येतो.
हे तो पण.
हां, तो पण फिट केलाय ना.
अच्छा.
आता बघ हा कसं वार येतं फॅनचं. रेडी? हो.
इकडे दे ना.
कसं वाटत आहे?
मस्त वाटतं.
हे घे, तू ट्राय कर.
अच्छा, असं आहे का? वा, इथं सत्ताही होता आपल्या जागेला.
हो.
छान झालं ना गॅझेट पण आणि फॅन पण? आता तुला गरम नाही होणार.
बिलकुल नाही होणार.
ओके, अजून एक पद्धतीने आपण करू शकतो. जे आपण बॉटल घेतली होती ना.
आपण करणार आहोत.
हो, करू शकतो ना अजून एक.
करूया.
ही आता बॉटल आहे ना, ही आपण इथून कट करून घेतली आणि हा जो वरचा भाग कट केला आहे त्याचे हे 6 पाते बनवले फॅनचे. हे पण सुंदर होतं आणि इझी पण आहे. आणि याचे जे ढक्कन आहे त्याला होल पाडून आपण याच्यामध्ये चॉपस्टिक फिट केली अशी या ढक्कनमध्ये. आणि याला जसा आपण दोरा लावला होता तसाच इथे दोरा फिक्स केला. ओके, हे पण एकदम इझी आहे.
दोन्ही पण मला छान वाटतात.
छान आहेत ना दोन्ही पण?
फ्लावर फ्लावर आहे का हे?
हां, फ्लावर सारखं वाटतंय ना. आता मी त्याला याला फिक्स करून दाखवते याच्यामध्ये. हिंदवी, हा दुसरा पण फॅन आपला रेडी आहे. हां, आता मी हा पण फिरवून दाखवते तुला. हा पण आपण इझी आहे, सेमच केलेला आहे, फक्त याच्यातून आपण चॉपस्टिक याच्यातून घातलेले आहे, फिक्स केले आणि या टोपणातून याला फिट करून आता आपण हा रेडी केलेला आहे. ठीक आहे, दाखव आता हा.
Thank you आई, खूप क्यूट आहेत. आणि हां, तुम्ही सबस्क्राईब करायचं नका विसरू, ओके? सबस्क्राईब करा.